हे कुठे मोबाईल शेअर करा.
कर. झालं चालू.
नमस्कार, आज आपण पर्वती विधानसभा मतदारसंघामधील जनता वसाहत या भागामध्ये आहोत. वरच्या बाजूला जर आपण पाहिला तर हा मध्ये कॅनॉल आहे आणि कॅनॉलच्या पलीकडे पूर्णपणे जनता वसाहत आहे. जनता
शंकर मंदिर, जनता वसाहत शंकर मंदिर.
शेवटी वाघजाई मंदिर
वरती वाघ मनपा शाळा आहे इथे, मनपा शाळा आहे.
सुरुवात या जनता वसाहतची सुरुवात साईबाबा मंदिरापासून होते. शेवटी तिकडं वाघजाई मंदिर आहे. एवढा मोठा दाटीवाटीचा प्रश्न आहे. एकूण गल्ल्या एकशे
एकशे आठ.
एकशे आठ गल्ल्या या जनता वसाहतमध्ये आहेत आणि या जनता वसाहतला कनेक्टिव्हिटी करणारा फक्त एकच रस्ता आहे, जो निलायम टॉकीजच्या ब्रिजवरनं चालू होतो तो वाघजाई मंदिराला संपतो. हा ह्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी असणारा हा एकमेव रस्ता आहे आणि ह्या एकमेव रस्त्यावरती या भागातल्या सगळ्या गाड्या, सगळी वाहतूक ही या रस्त्यावरती होते. आणि या रस्त्यावरून आत्ताच नव्याने इथून जो ब्रिज चालू झाला तो बावन्न नंबर गल्लीच्या समोर निघतो आणि तिथून पुढं बावन्न गल्ल्या पलीकडे आहेत आणि इथून बाकीच्या पुढच्या राहिलेल्या गल्ल्या आहेत. एक मला वाटतं छप्पन छप्पन्न गल्ल्या इथून पुढे आहेत. आणि या सगळ्या लोकांचा जो भार आहे हा सगळा त्या एका मुख्य रस्त्यावरती येतो. आणि या भागातनं सुद्धा जी लोकं येतात ते शॉर्टकटचा वापर करून इथून पुढे डायरेक्ट निलायम थिएटरपर्यंत जातात. त्यामुळं वस्तीतल्या लोकांसोबतच सिंहगड रोडकडनं येणारी जी लोकं आहेत, कारण आता आपण पाहिले की खालच्या बाजूला सिंहगड रोडला विकासाची कामं चालू आहेत, फ्लायओव्हर करायचं काम चालू आहे. आणि फ्लायओव्हर करायचं काम चालू असताना त्या ठिकाणी रस्त्याची सगळी ट्रॅफिक ह्या बाजूला वळते आणि वाहतुकीला फार मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतो. वरतून हिंगण्याकडनं जी लोकं येतात ती इथं पु ल देशपांडेंच्या समोरच्या बाजूने जो खालच्या बाजूला रस्ता जातो इथं परत ही लोकं सगळी कनेक्टिव्हिटीला येतात. आणि इथं आल्यानंतर ना यांना समोरच्या बाजूला कुठली कनेक्टिव्हिटी नाही आहे. एक तर त्यांना रॉंग साईडला जाऊन लेफ्टने सरळ पुढे जावं लागतं आणि सिग्नलपासून वळून यावं लागतं. मग अशा वेळेस या ठिकाणावरून येणारी बरीच लोकं ही सिग्नलकडनं वळता विरुद्ध दिशेने रॉंग बाजूने सरळ पुढं पुढं डायरेक्ट पुढे सिग्नलपर्यंत जातात. त्यामुळं अनेकदा या ठिकाणी अपघात झालेले आहेत. पुणे महानगरपालिकेला आम्ही मागे नाझी इनामदार यांच्या माध्यमातून चार आठ दोन हजार तेवीस या चार आठ दोन हजार तेवीसला सुद्धा इथे एक आम्ही पत्र दिलं होतं. आणि त्याच्यानंतरनं सत्तावीस बारा दोन हजार तेवीस म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये, आता जवळजवळ या सगळ्या विषयाला चार पाच महिने होत आले, डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आम्ही ज्या या ठिकाणी हा कॅनॉल आहे, म्हणजे हा सगळा इरिगेशनच्या अंडर येतो, पाटबंधारे विभागाच्या अंडर हा सगळा भाग येतो. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणच्या ज्या श्वेता कोराडे मॅडम होत्या, कार्यकारी अभियंता आहेत, यांना एक आम्ही पत्र दिलं होतं सत्तावीस बाराला. आणि त्या पत्रामध्ये हा जो रस्ता तुम्हाला दिसतो समोरचा इथून गेलेला, या रस्त्यावरती आता थोडक्यात वाहतूक चालू आहे, पण ती टू व्हीलरवरची आहे. परंतु ही जी वाहतूक इथल्या या चौकापर्यंत येते तिथं आता त्या हिंगण्याकडनं येणारा हा रस्ता आहे खालचा, आणि तो इथं येतो. इथनं काही गाड्या इकडे खाली जातात, तुझ्या परत एकदा सिंहगड रोडवरती येतात. काही गाड्या इथून आता हे गाड्या जायला दिसतात, ह्या गाड्या इथून पुढं परत वरती जनता वसाहतमध्ये जातात आणि इथून पुढं प्रचंड मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आहे. जर हा रस्ता इथून थ्रू आउट या गाड्या एकतर सिंहगड रोडला पॅरल न जाता त्या जर या रस्त्यावरती आल्या आणि शिवाय परत वरती ज्या गाड्या वस्तीकडे जातात त्या सुद्धा याच रस्त्यावरती राहिल्या, तर इथून डायरेक्ट याच्यापर्यंत आपल्या निलाम थिएटरपर्यंत हा रस्ता पूर्णपणे चालू होऊ शकतो. त्यासाठी आम्ही श्वेता कुराडे मॅडमला भेटलो होतो. तर कुराडे मॅडम यांनी आम्हाला एक जी आरच दिला. आम्ही त्यांना म्हटलं होतं की हा रस्ता लवकरात लवकर आपण चालू करा. तर त्यांनी ज्यावेळेस आम्ही याच्यासाठी त्यांना पत्राची मागणी केली की तुम्ही आम्हाला पत्र द्या की हा रस्ता करण्यास हरकत नाही म्हणून महानगरपालिकेचा आम्ही कुठलाही निधी वापरून हा रस्ता लवकरात लवकर करू शकतो, त्यावेळेस त्यांनी एक मला हे पत्र दिलेलं आहे. त्यावेळी त्या पत्रामध्ये क्लिअर उल्लेख केलेला आहे की हे पत्रव्यवहार हा पाटबंधारे विभागाने पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांबरोबर केलेला पत्रव्यवहार या याच्यामध्ये इथं स्पष्ट भाषेमध्ये लिहिलं आहे, त्यावेळी खडकवासला धरणापासून ते पर्वती जलकेंद्रापर्यंतचा कालवा हा पुणे महानगरपालिका यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आला आहे. वरील भागामध्ये अतिक्रमण रोखणे, स्वच्छता ठेवणे ही कामे पुणे महानगरपालिकेकडून करणे अभिप्रेत आहे. म्हणजे याचा अर्थ हा जो इरिगेशन डिपार्टमेंटचा कॅनल आहे हा पूर्णपणे शंभर टक्के हा पुणे महानगरपालिकेच्या ताब्यामधला रस्ता आहे. आणि महानगरपालिकेला अजून माहीत नाहीये. महानगरपालिकेच्या आम्ही त्या टायमाला विकास ढाकणे साहेब तिकडे होते, त्यांच्यासोबत पत्रव्यवहार केला होता. तर त्यांनी म्हटलं आम्हाला इरिगेशन डिपार्टमेंटनी परमिशन द्यावी लागेल. तेव्हा इरिगेशन डिपार्टमेंटने आम्हाला डायरेक्ट सांगितलं की कुठल्याही परमिशनची तुम्हाला वेगळी आवश्यकता नाहीये. हे पत्र त्यांनी आम्हाला दिलं. या पत्रामध्ये पुढे पण असं लिहिलं की वरील संदर्भीय पत्र क्रमांक एक मध्ये आपले मागणीप्रमाणे प्रस्तावित रस्ता झाल्यास सिंहगड रस्त्यावर होणारा वाहतुकीचा ताण काही अंशी कमी होणार आहे आणि पर्यायाने सिंहगड रस्ता परिसरातील नागरिकांची सोय होणार असल्याने सार्वजनिक हिताचा व दळणवळणाचा विचार करता सदरचा रस्ता पुणे महानगरपालिकेतर्फे स्वखर्चाने रस्ता रुंद करून तसेच डांबरीकरण कामास खालील अटींचे अधीन राहून ना हरकत पत्र देण्यात येत आहे. म्हणजे याचा अर्थ महानगरपालिकेला इथं कोणत्याही परिस्थितीत रस्ता करण्यास कुणी अडवू शकत नाही. तरी सुद्धा स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, या ठिकाणचे आमदार असतील, मला वाटत नाही की या लोकांना इथला वाहतुकीचा प्रश्न सुटावा असं वाटत नाही का.
कारण पुणे शहर हे आता वाहतुकीने एवढं फुल झालंय, पुणे शहरातल्या कुठल्याही रस्त्यावरती जा तुम्हाला वाहतुकीच्या समस्येला सामोरं जावं लागतं. आणि इकडे तर वस्ती भागामध्ये राहणारी जी लोक आहेत, रात्रंदिवस कष्ट करायचं, संध्याकाळी कसं तरी घरी लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करायचा, त्याच्यातून एक एक दोन दोन तास ट्रॅफिकमध्ये घालवावे लागतात. स्वतःच्या घरापर्यंत ही लोकं पोहोचू शकत नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की लवकरात लवकर या रस्त्याचं काम झालं पाहिजे. आणि याच्यामध्ये अटी नियम पण घातलेले आहेत पाटबंधारे विभागाने पुणे महानगरपालिकेला. त्याच्यामध्ये सदरचा रस्ता वापरापूर्वी शासन निर्णय चार जून दोन हजार तीन नुसार प्रत्येक वर्षी पंधरा हजार रुपये प्रति या प्रति किलोमीटर याप्रमाणे होणारी रक्कम पुणे महानगरपालिकेस बंद भरणे बंधनकारक राहील. मग महानगरपालिकेला काय भीक लागली का? जर इथला हा रस्ता जर दोन किलोमीटर होत असेल तर या दोन किलोमीटर करता पंधरा हजार रुपये किलोमीटर याप्रमाणे वर्षाला तीस हजार रुपये महानगरपालिका भरू शकत नाही का? आज आमचे नगरसेवक ज्या पद्धतीने काम करतात पुणे महानगरपालिकेमध्ये, इथं साधा रस्ता खोदायचा, कॉन्क्रीटचा टाकायचा, साधा पोल काढायचा, डेकोरेटिव्ह पोल टाकायचा, अशा प्रकारे आमचे नगरसेवक करोडो रुपयांचा निधी वापरत आणतात, खर्च करतात. मग तर तीस हजार रुपयासाठी महानगरपालिका हा रस्ता ताब्यात का घेत नाही? तीस हजार रुपये महिना याचे फक्त तीस हजार रुपये वर्षाला ह्याची रक्कम महानगरपालिकेला पाटबंधारे विभागाला भरायची आहे आणि हा रस्ता करायचा आहे. हा रस्ता झाला तर मला वाटतं या भागातला सगळ्यात मोठा वाहतुकीचा प्रश्न सुटू शकतो. हे थोडक्यात या ठिकाणी नाझीन आमदार सांगेल.
नमस्कार. आज आम्ही गेली पाच सहा महिने झालं या रस्त्याचा आम्ही पाठपुरावा करतोय. स्वतः तात्यांनी पुणे महानगरपालिकेमध्ये येऊन आयुक्तांना भेटून आणि प पाटबंधाऱ्याच्या मॅडम आहेत कुराडे मॅडम, त्यांना सुद्धा आम्ही भेटलो. त्यांनी आम्हाला शंभर टक्के होकार दिलाय की तुम्ही पुणे महानगरपालिकेतून हा रस्ता चालू करा. पण जेव्हा मी मी स्वतः जेव्हा पलीकडचा रस्ता वापरते जनता वसाहतमधून जाताना अक्षरशः गाडी तिथंच फेकावी आणि परत यावं निघून असं वाटतं. जवळजवळ एक तास लागतो. सकाळचा नऊ ते ऑफिसचा टायमिंग, शाळेचा टायमिंग सगळा एकत्र येतो आणि छोट्या मुलांना तर रस्त्यावर पाठवायची सुद्धा सोय राहत नाही, एवढं होतं. त्याच्यामध्ये एवढी गर्दी असते की म्हणजे पूर्ण पुणे शहरामध्ये गर्दी नसेल ती एवढी इथं असते. आणि पार्किंगचा समस्या असल्यामुळे सगळ्यांच्या गाड्या पार्किंग केलेल्या असतात, त्याच्यामधूनच धक्काबुक्की करत बाहेरच्या गाड्या असतात, बाहेरची लोकं येतात, त्यांना आम्ही बोलू शकत नाही. आमच्या जनता वसाहतमधली जी लोकं राहतात त्यांना आम्ही बोलू शकतो की हा बाबा तुझा स्पीड कमी कर, तू हे कर, तू नीट चालव गाडी. त्यांना माहिती असतं की कुठं स्पीड ब्रेकर आहे कुठं नाही. इथल्या स्थायिक नागरिकाला माहिती असतं, पण बाहेरचा जो व्यक्ती येतो, धायरीला जाणारा राहणारा माणूस असतो, त्याला माहिती नसतं की इथं कुठं स्पीड ब्रेकर आहे, कुठं थांबायचं आहे, कुठं टर्न घ्यायचं आहे, हे माहिती नसतं. तो कसाही आपला गाडी चालवतो आपल्या घराकडे जाण्यासाठी, फास्टमध्ये गाडी नेतो, समोर कितीतरी अपघात होतात. आणि प्लस राहिला इथं तीन ती पलीकडच्या साईडला पलीकडच्या तिन्ही साईडनी गाड्या येतात. सकाळी अक्षरशः सकाळी दहा वाजताची जी टायमिंग असतो, ऑफिसचा टायमिंग, शाळेचा टायमिंग, तेव्हा तिन्ही बाजूनी गाड्या येतात. इकडनं पण स्पीडने येतो, तिकडनं पण स्पीडने येतो आणि तिघांची पण अशी टक्कर होते. इथं आम्हाला अक्षरशः पाच पाच मिनिटं घालवावे लागतात.
मला वाटतं आता नाजताईंनी जो इथला विषय सांगितला की इथं किती मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होतं. आता या ठिकाणी आमच्या स्थानिक या भागामध्ये ज्या काम करता आमचे वंचित बहुजन आघाडीचे सुरेखाताई गायकवाड यांना सुद्धा या समस्येला रोज सामोरे जायला लागतं. काही थोडक्यात त्या बाबतीमध्ये सांगते.
ताईंनी आता सांगितल्याप्रमाणे वाहतूक कोंडी तर खूप ज्वलंत प्रश्न आहेच. तर आता तात्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यावर थोडासा ह्या सगळ्या गोष्टींना विचार करावा, हीच आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि तात्यांनी बऱ्याच गोष्टी तर सोडवलेल्या आहेत, हाही मार्ग तात्या सोडवणारच.
आणि आणि जेव्हा आम्ही बस स्टॉप जेव्हा चालू केला, बस चालू केली तेव्हापासून पी एम टी वाल्यांनी जेव्हा बस चालू केली तेव्हापासून आम्हाला सांगितले की हा मार्ग चालू करा म्हणून.
मला वाट
गेली पाच ते सात वर्षापासून हा मार्ग चालू होत नाही. जेव्हा आम्ही इथं लहान होतो, शाळेत जात होतो, तेव्हा हा रस्ता चालू होता, मग आत्ता बंद का पडला? म्हणजे बाकी सगळे ते झोपा काढतात, ते झोपेतून जागे व्हा. जसं तात्या काम करतात जसं तात्या काम करतात तसं इथल्या लोकांनी पण काम करावं आणि इथल्या नागरिकांना पण तेवढं.
पार्किंगचं अतिक्रमण झालंय थोडक्यात.
मला वाटतं वाहतुकीची समस्या जी मूळ पुणे शहरामध्ये आहे हे छोटे छोटे पॉईंट आहेत आणि याच्यावरतीच आम्ही वंचित बहुजन आघाडी म्हणून या शहरातील या वाहतुकीच्या विषयावरती, जो की आता फार मोठ्या प्रमाणात ज्वलंत प्रश्न झाला आहे. माणूस एक वेळेस कधी कधी काम असेल तर आता मॅपवरती टाकतं आणि मॅपवरती टाकल्यानंतर ना तिकडे रेड मार्क आला की माणूस कुठून तरी दुसऱ्या पर्यायी रस्त्याचा वापर करतं आणि जातं. त्याचा सिंहगड रोड परिसरामध्ये जी वाहतूक वाढलेली आहे, जे लोक रेसिडेन्शियल लोक जी शहरातनं उठली आणि ती गावातनं जी लोक बाहेर पडली ती सगळी सिंहगड रोड परिसरामध्ये बाहेर पडली. आणि सिंहगड रोड परिसरामध्ये शहरातल्या कुठल्याही कामाला जात असताना लोक पर्यायी रस्त्याचा तिकडे गेल्यानंतर वाहतुकीचा फार मोठ्या प्रमाणात खोळंबा होतो, म्हणून लोक जनतावासाच्या रस्त्याचा वापर करतात आणि वस्तीमधल्या लोकांना त्याचा फार मोठ्या प्रमाणात त्रास होतो. मला वाटतं की हा पर्यायी रस्ता जसा की इथपर्यंत पु ल देशपांडेपर्यंत आणला, असाच इथून पुढं हा रस्ता आता आम्ही इथून गाडीवरती जाणार आहे की मला वाटतं की इथं टू व्हीलरला हा रस्ता मोकळा झाला आहे. मग महानगरपालिकेला हा रस्ता महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त जे होते पूर्वी विकास ढाकणे साहेब यांना मी हे सगळं प्रकरण दाखवलं होतं, त्यांना दिलं होतं. आणि मला वाटतं की ते आमचं जनतावासाच्या लोकांचं दुर्दैव म्हणायला लागेल की दोन महिन्यापूर्वीच हा रस्ता पूर्ण झाला असता, परंतु विकास ढाकणे साहेबांची बदली आली आणि मागच्या महिन्यापासून या सगळ्या कामाला खीळ बसली. आता विकास ढाकणे साहेब हे प्रचंड विकासात्मक पाऊल घेणारे अधिकारी होते आणि मला वाटतं की त्यांनी मला इथं सांगितलं होतं तर आम्ही लवकरात लवकर म्हणजे मार्च महिन्याच्या एंडिंगपर्यंतच हा रस्ता मी तुम्हाला जे सी बी लावून करून देतो असं सांगितलं होतं. त्यांनी कात्रज परिसरामधले आमचे दोन रस्ते जे गेल्या सतरा वर्षापासून बंद होते ते अवघ्या एका महिन्यामध्ये मोकळे करून दिले. अनाथ वरखडे नगर, जाधव वस्ती या भागातली वाहतूक या दोन रस्त्यांमुळे किरकोळ विषयामुळे ती मार्गी लागली. मला वाटतं जनता वसाहत हा सुद्धा अतिशय गरीब होतकरू लोकांची वसाहत आहे आणि या वसाहतमधल्या लोकांना जो रोज उठून कामावरती जायचं असेल तर सकाळी अर्धा एक तास लवकर निघावं लागतं. आठ आठ दहा दहा तास काम केल्यानंतर जेव्हा माणूस घरी येतो वैतागलेला असतो, त्यावेळेस सुद्धा इथं समोर आल्यानंतर त्याला ट्रॅफिकला सामोरे जावं लागतं लवकरात लवकर जर हा रस्ता झाला तर बाहेरच्या लोकांमुळे जो वस्तीच्या रस्त्यावरती ताण येतो तो ताण शंभर टक्के बंद होईल आणि हा रस्ता चालू होईल. मला स्थानिक को, कोण बोला, तू बोलतो का? कोण बोलतो? आता हे स्थानिक लोक आहेत, आता ही स्थानिक लोक राहुल सांगू शकेल की हा रस्ता राहुल जर झाला तर किती रिलॅक्स होऊ शकतो.
अ, सकाळी जर आम्ही कामाला निघालो तर इथं जनता वसाहतमधल्या रोडमधून जाताना दोन तास लागतात आम्हाला. जर हा रोड झाला तर सिंहगड रोड रोडवर वरनं जे येणारं ट्रॅफिक आहे ते पूर्णपणे इकडनं जाईल आणि जनता वसाहतला रोड मोकळा झाल्यामुळे आम्हाला फक्त फक्त पंधरा मिनिटं लागतील बाहेर निघण्यासाठी. हा उपयोग होईल.
हे बघा, स्थानिक मंडळाचे कार्यकर्त्यांना सुद्धा ह्या गोष्टी कळतात, मग नगरसेवकांना कळत नाही का? इथल्या आमदारांना ह्या गोष्टी कळत नाही का? मग नगरसेवक आमदार तुम्हाला नुसतं निवडून दिलं जातं का? तुम्हाला या गोष्टींकडे लक्ष लागतात? मंडळाच्या कार्यकर्त्याचं सांगत असतील की हा रस्ता झाल्यानंतर आमचा अर्ध्या तासाचा पंधरा मिनिटाचा आमचा विषय मार्गी लागेल. मग मंडळाच्या लोकांना जर हे कळतं, मग ज्यांना आम्ही प्रतिनिधित्व देतो, ज्यांना आम्ही लोकप्रतिनिधी करतो, त्या लोकांच्या या गोष्टी लक्षात काय येत नाही का? जाणून बुजून जनता वसाहतचे प्रश्न सोडवायचे नाहीत. रोज उठून जनता वसाहतची लोक त्या ट्रॅफिकमध्ये, त्या गटारांमध्ये, त्या पाण्यामध्ये, त्या वाहतुकीमध्ये अडकली पाहिजेत असं तुम्हाला वाटतं का? की मला वाटतं की हे काहीतरी विचार नेहमी जनता वसाहतमधल्या नागरिकांनी सुद्धा बदलला पाहिजे. जर हा विचार बदलला तर मला वाटतं की हा रस्ता जर लवकरात लवकर पालिकेने चालू करून दिला तर जनता वसाहतच्या मुख्य रस्त्यावरती लोड कमी होईल. जर हा रस्ता महानगरपालिकेला आम्ही टाइम लिमिट देणार आहे, जर महानगरपालिकेने हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त केला नाही, कारण हा ऑलरेडी वापरास दिलेला आहे, इथं क्लिअर लिहिलेलं आहे, पुणे महानगरपालिकेने स्वखर्चाने रस्ता रुंद करून त्याचे डांबरीकरण कामास खालील अटींच्या अधीन राहून ना हरकत प्र-, प्रमाणपत्र देण्यात येत आहे. म्हणजे कुठल्याही नगरसेवकाला, कुठल्याही आमदाराला हे सांगायला अडचण नाहीये की इथं हे पीडब्ल्यू डीची जागा आहे आणि पीडब्ल्यू डी आमचं काम अडवतं, असं कुणीच म्हणू शकत नाही. कारण ऑलरेडी पीडब्ल्यू डीने ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे. शिवाय हे ना हरकत प्रमाणपत्र देऊन त्यांनी वरील भागामध्ये अतिक्रमण रोखणे तसंच स्वच्छता ठेवणे ही कामं पुणे महानगरपालिकेकडून करणं अभिप्रेत आहे. स्वच्छता तर आता स्वच्छता काय आहे ते तुम्हाला जाताना आता दिसेल. आणि मला वाटतं की हे जर काम लवकरात लवकर त्यांनी मार्गी लावलं नाही तर आम्ही स्वतःच्या आमचे जेसीबी लावू आणि आम्ही आमचे जेसीबी लावून हा रस्ता मोकळा करून देऊ लोकांना. मला वाटतं की महानगरपालिकेने ह्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि लवकरात लवकर हा रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत केला पाहिजे. नाही केला तर मग आम्ही आमच्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडी म्हणून आम्ही हा रस्ता लवकरात लवकर मोकळा करून देऊ. आमच्या स्वतःचे जेसीबी या रस्त्यावरती लावू आणि वाहतुकीसाठी रस्ता खुला करू, जो की खुला झालेला आहे. हा खुला झालेला नाही आहे, हा खुला झालेलाच आहे. हा पाटबंधारे विभागाने याला एन ओ सी दिलेली आहे. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर आम्ही खुला करण्याचा वंचित बहुजन आघाडी म्हणून प्रयत्न करू. आता आम्ही तुम्हाला या ठिकाणावरून निलायम निलायमपर्यंत पुलापर्यंत निलायम पुलापर्यंत आम्ही टू व्हीलरवरती जाऊन दाखवतो, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ऑलरेडी इथून वाहतूक चालू आहे, फक्त ती अधिकृतपणे चालू करायची आहे.
हो, नीलम.
ती गाडी जाऊ दे.
लॉक करू.
Two wheeler two wheeler two wheeler आहे ये ना चल.
आहे ना दोन तीन.
बस येत आहे. तुम्ही कुठल्या गाडी गाडी आणली?
मी फोर व्हीलरवर ड्रायव्हर आहे, पण आता टू व्हीलरवर जायचं ना, टू व्हीलर नाही ना.
बरोबर. तुमच्या दोन नाच ताईला घेतलं गाडी. त्या ताई थांबू दे ताईला तू गाडी
तुझ्या गाडी बसतो.
नेपाल ना? नक्की का? उलटा वाजणार आहे. कसं घेऊ हळू या.
अजून तुझी गाडी.
हम्म. थांबा, हळूहळू चला.
थांबा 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 थांबवा. आपण आत्ता ह्या कॅनल रोडच्या मध्यवर्ती भागामध्ये आलेलो आहोत. आता इथं आता तुम्ही येताना पाहिलं, ह्या बाजूने जरी पाहिलं तर मग सगळे मोठ्या प्रमाणात टू व्हीलरची वाहतूक चालूच आहे. आता
गुन्हेगारी वाढतीये सुनसान रस्त्याने.
हो, अंधारातले उजेडात येतील.
आता इथं लक्षात घ्या, ह्या भागातून आता एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहतूक चालू आहे. इथे एवढी वाहतूक चालू आहे, अशी तशी इथं वाहतूक जाते. आता आपण जर पाहिलं ना इथं खालच्या बाजूला डायरेक्ट कॅनॉल आहे, म्हणजे इथं अपघात घडू शकतात. याच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रिकॉशन पालिकेने ना कुणी घेतलेले ना इथल्या लोकप्रतिनिधींना कधी वाटलं. तर मला वाटतं की रस्ते हे त्या त्या भागाचा विकास करण्याच्या मागचा सगळ्यात मोठा विषय कुठला असेल तर त्या त्या भागातले रस्ते जर चांगले असतील तर त्या भागामध्ये विकासाची पावलं चांगली होतात, विकास चांगला होतो. रस्ते चांगले असले तर वाहतूक वाढते, वाहतुकीबरोबर त्या ठिकाणी डेव्हलपमेंट येतात. मग इथं जनता वसाहतमध्ये गेल्या एवढ्या वर्षापासून हे इथल्या नगरसेवकांच्या, इथल्या आमदारांच्या लक्षात आलं नाही का? या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी जे खासदार आहेत त्यांना या पुणे शहराच्या खासदारांच्या या लक्षात विषय आला नाही. आपण समोर पाहू शकतो इथं पर्वती, आपण जे पर्वती आहे या विधानसभा मतदारसंघालाच नाव पर्वती विधानसभा मन आहे आणि ही पर्वती टेकडी आहे, त्याच्यामध्ये ते वरचं मंदिर आहे आणि खालच्या बाजूला ही संपूर्णपणे जनता वसाहत आहे. त्या समोरच्या बाजूला पाण्याच्या टाक्या आहेत आणि हा इथं कॅनल आपण पाहू शकतो एवढं भरून वाहतोय. कॅनल आता पाण्याने एवढं भरलेलं आहे आणि संपूर्णपणे लेफ्ट बाजूची ही डावी बाजू आहे, ही डावी बाजू पूर्ण धोकादायक आहे आणि एवढ्या धोकादायक वाहतूक इथनं होतीये. मला वाटतं की एका बाजूनी इथून जरी या बंधाऱ्याच्या बाजूला हे बाजूचा राडारोडा जो आहे तो जरी काही पलीकडच्या प्रमाणात दाबण्यात आला किंवा काही जरी ह्या बाजूला याच्या बाजूला कॅनॉलच्या बाजूला लावला तरी मला वाटतं की या ठिकाणची वाहतूक ही सेफ होऊ शकते. पावसाळ्यामध्ये सुद्धा इथून वाहतूक होते, संध्याकाळच्या वेळेमध्ये मोठ्या प्रमाणात तिकडून गाड्या जातात आणि मग या ठिकाणी जर इथं वावर नसल्यामुळं, इथं लोकांचं येणं जाणं नसल्यामुळं या ठिकाणी गुन्हेगारी स्वरूपाच्या कारवाईसुद्धा काही लोक करतात. आणि मला वाटतं की जर हा रस्ता वाहतुकीस पूर्ण क्षमतेने जर चालू झाला तर या ठिकाणच्या ह्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत ह्या ॲक्टिव्हिटीज बंद होऊ शकतात आणि हा रस्ता हा या संपूर्ण जनता वसाहत भागाला सिंहगड रोडला एक पर्यायी चांगला रस्ता होऊ शकतो की ज्या रस्त्यामुळं या ठिकाणची वाहतूक सुरळीत होऊ शकते. मला जे या शहरामध्ये या शहराचा खासदार म्हणून काम करायचं. त्यातला सगळ्यात मोठा मुद्दा कुठला असेल तर तो वाहतुकीचा आहे. कारण या शहरातले रस्ते, हे शहर गुदमरलंय. या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा फार मोठा खोळंबा झाला आहे. जर सिंहगड शहरातनं सिंहगड रोडला जाणारे जी लोक आहेत किंवा सिंहगड रोडवरनं शहरात जाणारे लोक आहेत त्यांना हा अतिशय मोठा आणि चांगला पर्यायी मार्ग होऊ शकतो, ज्याच्यासाठी आम्ही पालिकेला वारंवार दोन हजार तेवीसपासून मी फॉलोअप करतोय. त्याच्यामध्ये दोन हजार तेवीसपासून माझी पत्र आहे
येणार येणार येणार.
आणि त्याच्यामध्ये ते दोन हजार तेवीसच्या पत्रानंतर ना आपल्या पी डब्ल्यू डीने पत्र दिलेले आहे, पाटबंधारे खात्याचं पत्र आहे की हा रस्ता इथून कोणची हरकत त्यांची नाही आहे. मग मला वाटतं की जर पी डब्ल्यू डीची हरकत नसेल तर मग घोडं कुठं घोडं पेंड खाते तेच कळत नाही. मग याचा अर्थ असा होतो की एकतर इथल्या लोकप्रतिनिधींना कामं करायची नाही आहे किंवा इथल्या लोकप्रतिनिधींना या जनता वसाहतमधल्या लोकांना, या सिंहगड रोड परिसरातील लोकांना त्यांच्या समस्येमधून बाहेर काढायचं नाही. आणि मला वाटतं की हा एकमेव पर्याय वंचित बहुजन आघाडी या शहराला आहे. या वंचित बहुजन आघाडीच्या मागं तुम्ही सर्वजण उभे राहताल आणि भविष्यात या शहराचा खासदार वंचित बहुजन आघाडीचा झाला तर कोणत्याही परिस्थितीमध्ये पहिल्यांदा कुठली कामं करायची असतील तर या शहरातील वाहतूक, पाणी, कचरा, आरोग्य या सगळ्या विषयांवरती आम्हाला चांगलं काम करायचे आणि ती संधी आम्हाला पुणेकर देतील एवढी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.